मित्रांनो, गणोजी व कान्होजी यांनाही मुघलाला मदत केली होती असं chava चित्रपटात दाखवलेलं आहे. त्यापुढचा इतिहास काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, chava चित्रपटात दर्शवलेल्या घटकानुसार कान्होजी आणि गणोजी यांनी हिंदवी स्वराज्याशी विश्वासघात करत छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या तावडीत फसवून दिलं. यामुळे मुघलांना संभाजी महाराजांना पकडण्यास यश मिळालं. त्यानंतर या दोघांचं काय झालं एक असा महत्त्वाचा प्रश्न सर्वांच्याच मनात पडलेला आहे. त्यांना कोणतंही वतन मिळालं का? छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कन्या राजकुमारबाई यांचा विवाह दाभोडच्या पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र ganoji shirke यांच्यासोबत लावून दिला होता. तसेच पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या जीवबाई म्हणजेच येसुबाई यांचा विवाह संभाजी महाराजसोबत लावण्यात आला होता. त्यामुळे शिर्के कुटुंबाचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला. त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी आपल्या दाभोडचे वतन मागितले. मात्र हिंदवी स्वराज्यात वतनदारीची पद्धत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यात समतेचा विचार रुजवला होता, त्यामुळे त्यांची मागणी मान्य झाली नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात कट कसा झाला बघा. सोळाशे ब्याऐंशी मध्ये संभाजी महाराजांनी स्वराज्याचा कारभार हाती घेतला. त्यावेळी पिलाजीराव शिर्के आणि त्यांच्या पुत्रांनी त्यांना मदत केली होती, पण त्यांचा वतनाचा हट्ट कायम होता. परंतु पुढे kanhoji shirke यांनी मुघल साम्राज्यात प्रवेश केला. गणोजी मात्र सुरुवातीला संभाजी महाराजांच्या बाजूने होते. गणोजी आणि कान्होजी यांनी मिळून मोठा कट रचला होता. त्यांचा हेतू संभाजी महाराजांना गादीवरून हटवणे आणि शाहू महाराजांना गादीवर बसवणे असा होता. परंतु संभाजी महाराजांना याची कल्पना मिळाली आणि त्यांनी शिर्के कुटुंबावर हल्ला केला. या हल्ल्यात अनेक शिर्के घराण्यातील सदस्य मारले गेले. यामध्ये शिर्के आणि कवी कलश यांच्यातील संघर्ष बघा. छत्रपती संभाजी महाराजांचे विश्वासू सल्लागार कवी कलश आणि शिर्के यांच्यातील तणाव निर्माण झाला. शिर्केंनी कवी कलशावर दोषारोप ठेवले आणि संभाजी महाराजांनी कवी कलशांची बाजू घेतली. त्यामुळे शिर्के कुटुंबाने उघडपणे मुघलांचा आश्रय घेतल्याचे सांगितले जाते. संभाजी महाराजांचा पकडण्यात शिर्के घराण्याचा हात कसा होता बघा. गणोजी आणि kanhoji shirke यांनी मुघल सरदार मुकर्रब खानला आंबाघाटची वाट दाखवली. त्यांनी संभाजी महाराजांचे ठिकाण औरंगजेबाच्या सैन्याला कळवले. परिणामी मुघल सैन्याचे संगमेश्वर येथील छत्रपती संभाजी महाराजांना पकडले गेले, असं chava चित्रपटात दाखवलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिल्याच्या नंतर गणोजी आणि कान्होजींना मुघलाकडून काय बक्षीस मिळालं बघूया. संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने गणोजी आणि kanhoji shirke यांना पाच हजार मनसबदारी बहाल केली. शिर्के कुटुंबाच्या महत्वाकांक्षेला मुघल साम्राज्यात जागा मिळाली होती. ज्या गणोजी आणि कान्होजीने छत्रपती संभाजी महाराजांना वतनदारीसाठी पकडून दिलं होतं, अशा गणोजी आणि कान्होजीला अखेर वतनदारी मिळाली का? चला बघूया. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जुल्फीर खानने राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावर अडकवले.
त्यावेळी गणोजी शिर्के मुघल सैन्यात होते. त्यांनी खंडो बल्लाळ यांना दाभोळचे वतन मागितले. शेवटी खंडो बल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचे वतन बहाल केले आणि राजाराम महाराजांना सुटका करण्यास मदत केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात एवढी दगाफटका करून अखेर गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारी मिळाली होती. मित्रांनो, गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारी मिळाल्याच्या नंतर त्यांचा शेवट कसा झाला हा प्रश्न तर सर्वांच्याच मनात असेल. चला बघूया. औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी यांच्या मनस दरबारीत वाढ केली, मात्र पुढील इतिहासात या दोघांचा उल्लेख आढळत नाही. यांचा मृत्यू कसा झाला याची ठोस माहिती उपलब्धच नाही. ते इतिहासात आढळून सुद्धा येत नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्यात ढासळले. त्यावेळी शिर्के घराण्याने पुन्हा मराठ्याच्या बाजूने हात जोडले. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान व्यर्थ गेले नाही, कारण त्यांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य टिकून राहिले आणि अखेर मुघल सत्तेचा पराभव झाला. हिंदवी स्वराज्यात असे काही फितुरे होते ज्यामुळे छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील यांना हिंदवी स्वराज्य घडवण्यास खूप यातना सहाव्या लागल्या गेल्या असं इतिहासात आढळून येते. मित्रांनो, यावरती तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा.